नमस्कार मित्रांनो, मी Sanjay Sonawani. मराठा आरक्षणाचं आंदोलन यावेळेसही प्रचंड गाजलं, अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला. आता मराठे विरुद्ध ओबीसी अशा प्रकारची एक मांडणी चालू आहे, त्यातनं एक गदारोळ चालू आहे आणि त्या गदारोळातलं महाराष्ट्रीय समाजहित होतोय का अहित होतोय याचा विचार प्रत्येकाने करायला पाहिजे. मनोज जरांगे यांनी जे आंदोलन केलं, उपोषण मुंबईमध्ये जाऊन केलं आझाद मैदानामध्ये, आणि जी सरसकट कुणबी ही जी मागणी होती ती त्यांना सोडून द्यावी लागली. आता हैदराबाद गॅजेटचा आधार घ्यायचा जी आर काढला गेला, पण खरं तर हैदराबाद गॅजेटचा स्वीकार महाराष्ट्र सरकारने आधीच केला होता, त्यामुळे आंदोलनामुळे पदरामध्ये नवीन काही पडले असं दिसत नाही. पण ते जाऊ द्या, तो विषय वेगळा आहे, त्याच्याबद्दल आता आपल्याला चर्चा करायची नाही. इथे मुख्य विषय असा आहे की मुळात मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण मिळू शकतं काय, किंवा सरसकट सर्व मराठ्यांचा कुणबी समाजामध्ये समावेश होऊ शकतो का? पहिली गोष्ट आपण ही लक्षात घेतली पाहिजे की सुप्रीम कोर्टाने आधीच मराठ्यांना मागास ठरवता येणार नाही असा निर्णय दोन हजार एकवीस सालीच दिलेला आहे. आणि अशा स्थितीत जर मराठ्यांना ओबीसीमध्ये यायचं असेल किंवा कुणबी समाजामध्ये यायचं असेल किंवा स्वतःला कुणबी सिद्ध करून घ्यायचं असेल तर त्यांच्यासमोर असणारे पर्याय कोणते याचा आपण इथे गंभीरपणे विचार करणार आहोत. समाजामध्ये किंबहुना सर्व समाजांमध्ये दारिद्र्य आहे, नोकऱ्या मिळत नाहीत, जगण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे, त्यामुळं त्यांची कणव वाटणं स्वाभाविक आहे. मुळात आरक्षण हाच आपल्या परिस्थितीतून बाहेर पडायचा एकमेव मार्ग आहे असा समज जो सर्व भारतीय माणसाचा झालेला आहे तो मुळात संयुक्तिक नाही आणि तो नसला तरी त्याच्यावरच सर्वांचं लक्ष असतं, हे आपल्या सामाजिक जीवनातल्या घडामोडींवरनं आपल्या लक्षात येईल. आता मराठ्यांना जर समजा कुणबींमध्ये किंवा ओबीसीमध्ये समाविष्ट व्हावं असेल तर तीन गोष्टी व्हाव्या लागतील. पहिली गोष्ट, जी सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्क्याची अट घातलेली आहे ती काढून टाकावी लागेल. दुसरी गोष्ट, भारतीय राज्यघटनेतच पंधरा चार आणि सोळा चार ही जी कलमं आहेत ही सर्वांनी बारकाईने पाहून घ्या. त्यामध्ये सर्वांना समान संधी पाहिजे हे त्या कलमाचा मुख्य उद्देश. म्हणून त्यातलं चौथं जे पोट कलम आहे या दोन्ही कलमांमधलं, ते असं सांगतं की जे लोक सामाजिकदृष्ट्या मागास आहे, ज्यांना पुरेसं प्रतिनिधित्व नाही, शिक्षणाचा अभाव आहे आणि आर्थिक दारिद्र्य आहे, अशांना आरक्षण द्यायला हरकत नाही. तिथे टक्केवारीची मर्यादा घातलेली नाही आहे, परंतु मागासपणाची अट घातलेली आहे. आता मागासपणाची अट रद्द जर करून घ्यायची असेल तर आता पूर्वी राज्यांचे मागासवर्ग आयोग होते, आता दोन हजार अठरा पासून हे सगळे अधिकार केंद्राने आपल्या हातात घेतलेले आहेत आणि केंद्रीय मागासवर्गीय आयोगाची कडेच याचे सगळे कोण कोणत्या कॅटेगरीत असेल, कोण कोणत्या कॅटेगरीत नसेल याचे अधिकार दिलेले आहेत. म्हणजे केंद्रीय मागासवर्ग आयोगाने सर्वेक्षण करून म्हणा किंवा जी जातनिहाय जनगणना करून म्हणा आणि आर्थिक आणि मागासपणाचं सर्वेक्षण करून म्हणा, राज्य केंद्रीय मागासवर्ग आयोगाने हे आधी शिफारस तयार केली पाहिजे की मराठे मागास आहेत किंवा मराठे मागास नाहीत. कारण केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या शिफारसीशिवाय हा जो घटना बदल करावा लागेल, कारण यात एक तर मागासपणाची व्याख्या बदलणं अभिप्रेत आहे, मागासवर्गाची व्याख्याच बदलावी लागेल आणि ती व्याख्या जर बदलली तर सर्वात महत्त्वाची गोष्ट एक होईल की गुज्जर असतील, जाट असतील किंवा ना बिहारमधले यादव असतील, असे सगळे लोक ऑटोमॅटिकली ओबीसी या संज्ञेमध्ये समाविष्ट केले जातील. परंतु यासाठी घटनात्मक बदल, घटना बदल आवश्यक आहे. त्याशिवाय मराठ्यांना, आणि ते एकट्या मराठ्यांना मिळणार नाही, तर मी सांगितलं जाट असतील, गुजर असतील, अशा सर्वांना ते मिळेल. परंतु आणि राज्य सरकारला ज्याला अधिकारच नाहीये, अधिकार नाहीये, याच्याकडे जाऊन आम्ही आंदोलन करतो, म्हणजे जायचंय आम्हाला दिल्लीला आणि आपण चाललोय चेन्नईला, अशी काहीतरी मराठा आंदोलनाची, आरक्षण आंदोलनाची एक स्थिती झालेली आहे असं एकंदरीत वरकरणी दिसतंय. चौथी गोष्ट अशी आहे की राज्य सरकारने हा जे कुणबी होते त्यांना कुणबींमध्ये परत समाविष्ट करण्याचा आदेश काढला तर स्वागतच आहे अर्थातच. कारण जर एक जात होती कधी काही काही कारणामुळं आपली जात बदलून घेतली असेल आणि पुन्हा आपल्याला मूळच्या जातीत परत यायचं असेल तर मग हैदराबाद गॅजेट थोडंफार कामाला येईल, पण ती प्रक्रिया सोपी नाही. कारण शिंदे आयोगाने आतापर्यंत निश्चित आतापर्यंत कुणबी सर्टिफिकेट कोणाकोणाला दिली याची आकडेवारी जाहीर केलेली नाहीये. कोणी म्हणतं दोन लाख, कोणी म्हणतं आठ लाख. हे आठ आणि दहा लाख कुणबी ठरणं, मराठे कुणबी ठरणं म्हणजे सरसकट मराठे कुणबी ठरले असं म्हणता येत नाही. परंतु मराठा समाजाचा जो रोष आहे, जो उद्रेक आहे, जी भावना आहे, त्या भावना लक्षात घेता मी सर्व मराठा नेत्यांना एक विनंती करेन किंवा त्यांना एक सल्ला देईन की ही मागणी केंद्र सरकारकडे करायला पाहिजे.
केंद्रीय मागासवर्ग आयोग यांनी शिफारस केली पाहिजे, नंतर ते संसदेत बिल म्हणून सादर झालं पाहिजे, नंतर राज्यसभेत पास झालं पाहिजे, नंतर राष्ट्रपतींची सही व्हायला पाहिजे. पण राष्ट्रपतींची सही होण्याच्या आधी पन्नास टक्के राज्यांची त्यांना विधेयकाला सहमती आवश्यक असेल, कारण त्याशिवाय हा बदल होणार नाही. म्हणजे जोपर्यंत घटना बदल होत नाही तोवर सरसकट सर्व मराठे हे कालत्रयी ओबीसीमध्ये येऊ शकत नाही. आर्थिकदृष्ट्या मागास घटकांसाठी दहा टक्के आरक्षणाची एक तरतूद केली गेली, ती अजून सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्या विरुद्ध जे दावे दाखल केलेले आहेत ते प्रलंबित आहेत, त्याचे निकाल काय लागतील हे राजकीय स्थितीनुसार ठरेल. कारण आपल्या देशात सामाजिक प्रश्न राजकीय मार्गाने सोडवायची एक अत्यंत वाईट पद्धत पडलेली आहे, बऱ्याच काळापासून पडलेली आहे अर्थात, आणि आता त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे आम्हाला समाजाचा कोणताही प्रश्न सोडवायचा नाही, राजकीय जर फायदा दिसला, एकीकडे म्हणायचं आम्ही ओबीसींच्या आरक्षणावर हात लावून देणार नाही आणि दुसरीकडे मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट कसं मिळू शकेल यासाठी सर्व पावलं उचलायची, असा दुतोंडी कारभार होतो. यात ओबीसी फसतात आणि मराठीही फसतात आणि अंततः हित कोणाचंही होत नाही. हे आरक्षण पाहिजे कशासाठी आहे? आर्थिक स्थितीतनं बाहेर पडण्यासाठी सरकारच्या अनेक योजना आहेत, सवलती आहेत. मराठा समाजासाठी सारथी सारखी संस्था स्थापन आहे, ओबीसीसाठी पण संस्था स्थापन आहे, अगदी सर्वांसाठीच आहे. म्हणजे आर्थिकदृष्ट्या जे विकलांग स्थितीत आहेत त्यांच्यासाठी सरकारी योजना ऑलरेडी आहेतच, मनरेगा असेल ती आहेच. असं असताना आज आम्ही नोकऱ्यांच्या मागं का लागलो? का आम्हाला असं वाटतं की सरकारी नोकरी मिळाली म्हणजे आयुष्याचं कल्याण होईल, गडगंज संपत्ती कमवता येईल, हा समज असून असल्यामुळे जर सरकारी नोकरी आम्हाला हवी असेल तर आम्ही समाजाचे घातकी आहोत, समाजाचे हितैषी नाही आहोत, हे आम्हाला लक्षात घ्यावं लागेल. तिसरी गोष्ट, आज आपण M P S C U P S सीचे रिझल्ट पाहतो, शंभर लोक बसले त्यातले एक ते दोन माणसं फक्त सिलेक्ट होतात. हे वास्तव आहे, कारण मुळात सरकारी नोकऱ्या दिवसेंदिवस कमी होत चाललेल्या आहेत आणि ते अजून कमी होणार आहेत, कारण सरकारला ह्या सरकारी बाबूंना पोचण्याची आर्थिक ताकद, शक्ती राहिलेली नाही. त्यात सातवा वेतन आयोग, आठवा वेतन आयोग याच्यामुळे अजून तो जो भार आहे तो सरकारच्या तिजोरीवरचा वाढत चाललेला आहे. चौथी गोष्ट अशी की आम्ही उद्योगधंदे, व्यवसाय म्हणा, व्यापार म्हणा, यात पडून आम्ही स्वतःचं जीवन यापिका कशी करू शकेल यासाठी आम्हाला ना शिक्षण व्यवस्था शिकवलं जात, ना आम्हाला राजकीय नेते शिकवत.
ना सामाजिक विचारवंत शिकवत. त्यामुळे आमचा सर्व भर नोकरींवर आहे, नोकऱ्यांवर आहे. दुसरा प्रश्न उरतो तो म्हणजे राजकीय आरक्षणाचा. आणि मला असं वाटतं की बहुतेक राजकीय ज्या सामाजिक घटक आहेत, म्हणजे ओपन असतील, ओबीसी असतील, एस सी असतील, एस टी असतील, या सगळ्यांचा डोळा मुख्यतः आपल्याला राजकीय प्रतिनिधित्व किती मिळतं याच्यावर जास्त आहे. वास्तव हे आहे की राजकीय प्रतिनिधित्व मिळूनही त्या समाजाचं हित झालंय का याचं आम्ही सर्वेक्षणच केलेलं नाहीये. आम्हाला फक्त अभिमान वाटतो की आमचा मुलगा I S झाला, आमच्या जातीतला मुलगा I P S झाला, किंवा पोलीस फौजदार झाला किंवा कलेक्टर झाला किंवा तहसीलदार झाला, याचा आम्हाला अभिमान वाटतो, जातीचा आहे म्हणून. एकीकडे घटनेने ठरवलेलं मूलतत्व असं आहे की जाती निर्मूलन करायचं आहे, जाती संपल्या पाहिजेत, परंतु प्रत्येक जातीचे जे अहंकार आहेत, अस्मिता आहे, त्या मात्र उद्रेकत आहे, अक्षरशः त्याचा विस्फोट होत आहे. तो आम्हाला कुठे थांबवता येईल का, त्यासाठी आम्हाला काय करावं लागेल, याची आमची एक ज्याला मानसिक तयारी आहे काय, आणि दुसरी गोष्ट अशी भविष्यासाठी आमची स्वतःची काही योजना आहे की नाही, हा दुसरा प्रश्न आहे. मराठ्यांना आरक्षण पाहिजे, ब्राह्मणांनाही पाहिजे, त्यांचे आंदोलन त्यासाठी झालेले आहे, त्यांच्या मागण्या पण आहेत. अगदी परशुराम सेवा काहीतरी संघ आहे, माझ्या मित्राचीच आहे, ते म्हणतात की आम्हाला ब्राह्मणांनाही आरक्षण द्या, कारण तेही मागास आहे आणि ते मागास कसे आहेत हे तेही सिद्ध करू शकतात, मराठे सिद्ध करू शकतात, सर्व सिद्ध करू शकतात. म्हणजे हा देश मागासांचा आहे काय? आम्ही हा देश विकसितांचा, प्रगत लोकांचा, प्रगल्भ लोकांचा बनवायचा, जे घटनाकारांनी स्वप्न पाहिलं ते आम्ही पूर्ण करतोय की त्या स्वप्नाच्या विरुद्ध जातोय, हा आम्हाला विचार करावा लागेल. आता दुसरी गोष्ट अशी आहे की पन्नास टक्क्याची अट काढून टाका, तमिळनाडूसारखी ती एकोणऐंशी टक्क्यापर्यंत न्या असं सुद्धा म्हटलं जातं. आधी कालेलकर आयोग फेटाळला गेला होता, नच्ची अप्पन आयोगही फेटाळला गेला, मंडल आयोग व्ही पी सिंग यांनी त्यांच्या कारकिर्दीत राजकीय कारणांसाठी त्यांनी पास केला, अट्रॉसिटी बिल सुद्धा त्यांनीच पास केलं. त्यामागे त्यांचे निश्चितच राजकीय हेतू जास्त होते. सामाजिक किंवा सांस्कृतिक हेतू असते तर कदाचित त्यांनी त्याचा फेरविचार केला असता. आपण घटनात्मक मूल्याच्या विरोधात जातो आहोत, कारण सामाजिक कायद्यांमध्ये तुम्ही सकारात्मक दृष्टी ठेवण्यासाठी एक आरक्षण देऊ शकता, परंतु कायद्यामध्ये, क्रिमिनल कायद्यामध्ये अशा रीतीने भेदभाव करता येत नाही. खून हा खूनच असतो, शिवी ही शिवीच असते, मग ती कोणीही कोणाला देऊ जातीवरनं, तो अपराधी ठरला पाहिजे. परंतु आपल्याकडे तशी पद्धत नाही, म्हणजे चुका आहेत. म्हणजे आता मराठ्यांना जर आरक्षण पाहिजे असेल ओबीसीमध्ये, हरकत नाही, त्यात ओबीसीचं किती नुकसान होणार किती नाही हा भाग वेगळा, त्यासाठी आंदोलन चालूच आहे, करू द्या. परंतु त्यामुळे जी सामाजिक उलथापालथ होणार आहे, जी सांस्कृतिक उलथापालथ होणार आहे, त्याचं काय? हा प्रश्न फार गंभीर आहे. प्रश्न हा फक्त आरक्षणापुरता मर्यादित राहत नाही, तो सामाजिक सांस्कृतिक प्रश्न बनतो आणि समाजाची वीण विस्कटली जाते आणि एक उद्रेक होतो. आपण पाहतोय सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्क्याची अट घातली, त्याचं कारण काय होतं? कारण उरलेल्या पन्नास टक्के ओपन जागा या सर्वांसाठीच आहे, लक्षात घ्या. म्हणजे समजा एक उदाहरण हरी नरके नेहमी द्यायचे, काय उदाहरण होतं ते, की समजा रेल्वेचे डबे आहेत, त्यात दोन किंवा तीन डबे महिलांसाठी आरक्षित ठेवले, म्हणजे तिथे फक्त महिला बसू शकतात. परंतु याचा अर्थ असा नाही की त्या महिला इतर डब्यांमध्ये बसू शकत नाही. म्हणजे समजा एखाद्याला आरक्षण नको आहे किंवा एखाद्याला आपल्या बुद्धीच्या बळावर किंवा आपल्या मार्कांच्या बळावर आपल्याला प्रगती करायची आहे, आरक्षण नको आहे, तो खुल्या गटामध्ये स्पर्धा करू शकतो. त्यासाठी ह्या समसमान न्यायालय ह्या वाटा केला, कारण पन्नास टक्के जागा म्हणजे फक्त उच्च जातींसाठी राखीव नाहीये, पन्नास टक्के जागा कोणासाठीही राखीव नाहीये, त्या सर्वांसाठी ओपन आहेत. आणि बाकी पन्नास टक्के जागा आहेत त्या खरोखरच जे सामाजिकदृष्ट्या खरोखरच मागास आहेत, आर्थिक विकलांग आहेत, शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत, ज्यांना राजकीय प्रतिनिधित्व पुरेसं नाहीये, अशाच लोकांसाठी त्या रिझर्व्ह डब्यांच्या जागा आहे. परंतु याचा अर्थ असा नाही होत की त्यांनी खुल्या वर्गात येऊन स्पर्धा करू नये, असा त्याचा अर्थ मुळीच नाहीये. मला असं वाटतं की आरक्षणाचे आंदोलन जे सगळे म्हणजे धनगरांचे असतील, मराठ्यांचे असतील, अजून कोणी जातींचे असतील, ती घटनात्मक बदल झाल्याखेरीज तो बदल करायला भाग पाडल्याखेरीज होणार नाही. आणि बदल करायला जर भाग पाडला, मागासपणाची व्याख्याच बदलली, पन्नास टक्केची अट काढून टाकली, तर त्यातनं जो वेगळा सामाजिक उद्रेक, सांस्कृतिक विध्वंस सुरू होईल, त्याला आपल्याकडे काय उत्तर आहे याचा कोणी विचार करताना आम्हाला मला तरी दिसत नाही. आणि मला असं वाटतं की सर्वांनी याचा गांभीर्याने विचार करावा. मराठ्यांना आरक्षण मिळू नये असं माझं अजिबात मत नाही, ब्राह्मणांना मिळू नये असं तर अजिबात मत नाही.
आरक्षण खरोखरच जे विकलांग आहेत आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि राजकीय प्रतिनिधीदृष्ट्या त्या सर्वांनाच मिळालं पाहिजे असं माझं मत आहे. परंतु या आम्ही मागासपणाच्या या विकलांगत्वाच्या व्याख्येत बसतो की नाही याचा आम्हाला विचार करावा लागेल. आता शेवटचं जाता जाता सांगतो, समजा मराठे कुणबी ठरले तर कुणब्यांचं प्रतिनिधित्व जास्त होईल, लक्षात घ्या. कारण मराठ्यांचं जे राजकीय प्रतिनिधित्व किंवा प्रशासकीय प्रतिनिधित्व आहे ते ऑलरेडी जास्त आहे, ते कुणब्यांमध्ये समाविष्ट आहे. तर दोघांची जर बेरीज केली आणि जर हे गणित काढलं त्यात लक्षात येईल की कुणब्यांचं प्रतिनिधित्व प्रमाणापेक्षा थोडं का होईना, आंशिक का होईना जास्त आहे आणि कुणब्यांचंच आरक्षण निघून जाण्याची शक्यता जास्त राहील जर पन्नास टक्क्याची अट काढली नाही तर आणि घटनेमधली मागासपणाची व्याख्या नव्याने केली तरच हे शक्य आहे, अदरवाईज शक्य नाही. हे सर्वांनी लक्षात घ्यावं, त्याच्यावर चिंतन करावं, विचार करावा, आपली मतं स्पष्टपणे मांडावीत. धन्यवाद.